सोलापुरामध्ये दोन शाळकरी मुलींचा मृत्यू झालाय, तर एकीची प्रकृती अतिशय गंभीर आहे. याला कारण ठरलंय ते दूषित पाणी. मुलींचा मृत्यू झाल्याचा नातेवाईक आणि स्थानिकांनी आरोप केलाय. मोदी परिसरामध्ये बाबू जगजीवनराम झोपडपट्टीतील ही धक्कादायक घटना आहे. भाग्यश्री म्हेत्रे आणि जिया म्हेत्रे अशा या दोन 16 वर्षाच्या मुलींचा दूषित पाणी प्यायल्यानं मृत्यू झाल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. तर जयश्री म्हेत्रे या 18 वर्षाच्या मुलीची प्रकृती सध्या गंभीर असल्याचं कळतंय.
जे लोक राहतात त्या सगळ्या गल्लीला अनेक महिना किंवा एखाद्या वर्षभरापासून काही कालावधीसाठी घाण पाणी येतं. मेन चौकात काहीतरी चेंबरमधनं पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. त्या चेंबरमध्ये ज्यावेळेस गाळ असतो त्यावेळेस त्यांना घाण पाणी येतं आणि ते चेंबर साफ केल्यानंतरनं इतर काळी त्यांना पाणी स्वच्छ येतं. आणि आत्ता मागच्या 8-10 दिवसात घाण पाणी आलेलं आहे आणि ते पाणी पिल्यामुळं झालं आहे असं त्या कुटुंबाचं मत आहे. ज्या ज्या ठिकाणी कुठल्या चेंबरमधनं जर काय पिण्याची पाईपलाईन पास असतील तर त्या बदलून घेण्याच्या सूचना देऊयात, जेणेकरून इथून पुढे असा प्रकार घडणार नाही. प्रत्येकाचा प्राण महत्त्वाचा आहे.
दरम्यान या संदर्भात स्थानिकांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी.
सोलापूर शहरामध्ये पाणीबाणीची स्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे आणि सोलापूर शहरामधल्या काही भागांमध्ये 5 ते 6 दिवसाआड पाणी मिळतं. खरं तर मी सध्या उभा आहे सोलापूरमधील मोदी जगजीवनराम झोपडपट्टीच्या ठिकाणी. आज पाण्याचा दिवस आहे आणि आपण बघू शकताय की कशा पद्धतीचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे. खरं तर या ठिकाणी आल्यानंतर एक धक्कादायक बाब आपल्याला समोर या ठिकाणी आलेली आहे. या जगजीवनराम झोपडपट्टीमधील 2 तरुणींचा मृत्यू जो आहे तो या दूषित पाण्यामुळे झालाय अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो इकडच्या स्थानिक नागरिकांनी केलेला आहे.
पहिल्यांदा काहीच झालं नव्हतं त्याला, दोनदा उलटी जुलाब झालतं. त्या दोनदा उलटी जुलाब झाल्या तर माझी वहिनी पण तेवढा परीक्षित नव्हतं मोठ्या दवाखान्याला दाखवायला, इथं साधे सीधे दवाखान्याला दाखवलं. ते डॉक्टर काय म्हटले, तुम्ही सिव्हिलला न्यावा, उलटी जुलाबला लगे कमी होईल म्हटले. मग तिथं गेल्यानंतर त्याने डायरेक्ट ICU मध्येच घेतले.
कॅमेरा पर्सन तौसिफ शेखचा Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.